एअर इंडिया प्रकरणामध्ये प्रफुल्ल पटेल यांना मोठा दिलासा मिळालाय. एअर इंडिया आणि इंडियन एअरलाइन्स विलिनीकरण गैरव्यवहार प्रकरणामध्ये सीबीआयनं क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे. पुराव्यांअभावी हा क्लोजर रिपोर्ट सादर करत असल्याचं सीबीआयनं विशेष कोर्टामध्ये म्हटलेलं आहे. दोन हजार सतरा मध्ये सीबीआयनं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या प्रकरणात चौकशी सुरू केली होती. युपीए काळामध्ये केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री असणाऱ्या प्रफुल्ल पटेल यांच्यावर एअर इंडिया गैरव्यवहार प्रकरणामध्ये आरोप करण्यात आले होते आणि या प्रकरणातील मध्यस्थ दीपक तलवारचे प्रफुल्ल पटेल यांच्याबरोबर घनिष्ठ संबंध असल्याचे आरोप करण्यात येत होते. त्यानंतर पटेल यांची ईडी आणि सीबीआय चौकशी झाली होती. मात्र आता सीबीआयनं आपला क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे. महायुतीमध्ये प्रवेश केल्याच्या आठ महिन्यांनंतर पटेल यांना हा दिलासा मिळाल्यानं आता चर्चांनाही उधाण आलंय.
prafullpatel को अगर एयर इंडिया के एक
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
केस, भ्रष्टाचार की केस, इसके ऊपर भारतीय जनता पार्टी ने इतना बड़ा हंगामा किया था यूपीए टू के मामले में, और यूपीए टू जो मनमोहन सिंह की लीडरशिप वाली सरकार थी, वो भ्रष्टाचार किया सरकार ने, prafullpatel ने. और अभी अगर उनको बीजेपी की सरकार क्लीन चिट देती है तो सबसे पहले भारतीय जनता पार्टी ने मनमोहन सिंह से माफी मांगनी चाहिए. अब इकबाल मिर्ची को भी माफी मिलेगी, पूरे कतार में है लोग. अब हसन मुशरिफ को मुशरिफ को माफी मिलेगी. हाँ, सब क्लीन चिट का ही घोटाला है ना ये वॉशिंग मशीन में.
आठशे चाळीस कोटीचा त्या भ्रष्टाचाराची सीबीआय इन्क्वायरी चाललेली होती, ते विमान घोटाळ्याची होती. आणि आता स्वाभाविक आहे की ते वॉशिंग मशीनमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे जे व्हायचं आहे ते होणारच आहे. कारण की ईडी आणि सीबीआय हे नरेंद्र मोदीचे कार्यकर्ते आहेत, जे तिकडे गेलेत त्यांना त्याच्यात माफी आहे.
तर विरोधकांकडून आता जोरदार टीका होऊ लागली आहे सीबीआयच्या या क्लोजर रिपोर्ट नंतर. पुराव्यांअभावी आता हे प्रकरण बंद झालेलं आहे. तेव्हा हे प्रकरण नेमकं काय होतं तेही आपण पाहूया. एअर इंडियासाठी विमान खरेदी व्यवहारामध्ये अनियमितता असल्याचा आरोप होता. पटेल यांच्यावर सरकारचा आठशे चाळीस कोटी रुपयांचं नुकसान केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला. मध्यस्थ होते दीपक तलवार, त्यांच्यासोबत घनिष्ठ संबंध असल्याचा आरोप प्रफुल्ल पटेल यांच्यावर होता. दोन हजार सतरा मध्ये सुप्रीम कोर्टाकडून चौकशीचे यावर आदेश देण्यात आले. ईडी सीबीआयकडून मग पटेल यांची चौकशी करण्यात आली. अशा प्रकारे आता हे प्रकरण संपलेलं आहे आणि सीबीआयनं या संदर्भातला क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे.